नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
खूप खूप स्वागत.
येस, तर आज आहे शनिवार. पहिल्यांदाच मी सॅटर्डेला ब्लॉग शूट करायचा करायला घेतलाय. आता जिम वरून जाऊन आलोय, मस्त फ्रेश झालो. इकडे बघा, मॅडमचा नाश्त्याची तयारी चालू आहे. इकडे बघ. आणि आत्ताच माझ्या आधी तिने देवपूजा केली आहे. आज मला देवपूजा नाही करायला मिळाली. तर येस, तर आज ब्लॉग याच्यासाठी बनवायला घेतलाय कारण आज आम्ही चाललोय बाहेर फिरायला. कुठे चाललोय प्रियंका?
आज आम्ही चाललो सिद्धिविनायकला.
येस, तर माझ्या मामाची मुलगी आली गावावरून आणि तिला फिरायला घेऊन जायचंय, म्हणून म्हटलं अं, शिवाजी पार्कला आणि प्रभादेवीला आपण जाऊया गणपतीच्या दर्शनाला आणि थोडी मोठी छोटी मोठी खरेदी पण करायची. ऍक्च्युली आम्ही जाणार होतो उद्या रविवारी, पण उद्या आहे संकष्ट चतुर्दशी आणि चतुर्थीला गण- खूप गर्दी असेल आणि मला गर्दीच्या दिवशी मंदिरात जायला नाही आवडत, म्हणून आम्ही आजच जाणार आहोत.
गर्दी.
कारण देवाला पण आपल्याला छान बघता येईल आणि आपण पण देवाला छान बघू शकतो, तर छान वाटेल. त्याच्यामुळे गर्दीच्या दिवशी आम्ही कधीच मंदिरात जात नाही. तर चला, आज मस्त फ्रेश झालोय, दिवसाची छान सुरुवात झाली. तर रेडी होतो, थोडासा नाश्ता वगैरे करतो आणि मग भेटतो. Stay tuned. तर आम्ही रेडी झालेलो आहोत. कसे दिसतोय काय प्रियंकाचा लुक? मी साधे साधच, काही जास्त बेसिकच आहे. तर ते चार्वीला पण रेडी खाल होऊन खाली पाठवले. तर आम्ही कोण कोण चाललोय? तर प्रियंका, मी, मम्मी आणि ज्योती आणि माझ्या मामाची जी मुलगी आली ती.
ताई, हा मी पल्लवी.
येस, आम्ही असे सगळेजण चाललोय. पप्पा नाही आहेत आमच्या बरोबर. तर बरेच जण विचारतात की चार्वीला बाहेर गेल्यावरती काय खायला देतात, तर ती ऑलमोस्ट बाहेर गेल्यावर सगळंच खाते, म्हणजे सगळंच खाते.
हा, आता नाश्ता तर केलाय तिथे, शिरा खाल्लाय.
हा, तर आता तिला हा
आता बाहेर गेल्यावर थोडंफार घेतलंय घेतलंय सोबत.
हा खाऊ त्यासाठी घेतलाय, पण ती बाहेर गेल्यावर सगळं खाते, त्याच्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला दाखवतो तुम्हाला, तुम्हाला पण दर्शन होईल आज सिद्धिविनायकाचं. Let's go. तर इकडे आहे चार्वी. हाय चार्वी, हाय कर बेटा, हाय कर. इकडे आहे मम्मी
हाय.
पल्लवी. तर आता आम्ही निघालो ट्रेननी. बघूया आता कुठल्या साईडून जायचं, कुर्ला की वाशी, अजून काही ठरलेलं नाहीये. म्हणजे वाशी की ठाणे, लेट्स बघूया, त्यांनाच विचारतो कसे तिकीट काढायला. है ना बाबू? हा हा काय? ट्रेन मध्ये बसली ताई.
कौतुक वाटतंय ना मम्मीला? हा?
अगं माझे पोरे, अगं माझे पोले, अगं माझे पोले, अगं माझे पोले, अगं माझे पोले.
सई इकडे बघ, हाय कर. मित्रांनो पोहोचलोय आम्ही दादरला. गर्दी नव्हती ट्रेनला ना, एवढी गर्दी नव्हती. तर आता नाश्ता तर आम्ही करून निघालोय, पण मम्मीने केला नाही, तिला भूक लागली. बघूया काहीतरी ज्यूस वगैरे पिऊ, पण ती नको म्हटली ना, तर ज्यूस वगैरे पिऊया आणि मग टॅक्सीने जाऊया सिद्धिविनायक मध्ये. तर मंदिरातलं दर्शन आमचं घेऊन झालंय आणि आम्हाला माहित नाही त्यामुळे आजच भरपूर गर्दी होती, पण आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय. सई, तर चला आता भूक लागली खूप. मगाशी ज्यूस प्यायचा होता पण याय गर्दीच एवढी, स्टेशन पासूनच आम्हाला ते हिंट लागली की खूप गर्दी आहे, म्हणून म्हटलं आता डायरेक्ट दर्शनाला जाऊया, काहीतरी जे खायला जाऊया ना. तर चला जेवून घेतो. कुठे आहे पण इथे हॉटेल आहे का कुठे? त्या साईडला जावं लागेल, तिकडे चला तिकडे.
तर प्लॅन मध्ये थोडासा चेंज करून आम्ही आलोय दादर चौपाटी. आणि प्रियंका तोंड बघा कसे पडले. अलिबागचे बीच बघायची सवय आहे ना, मुंबईचा बीच पहिल्यांदा बघितला असेल.
बघितलं ते.
कधी बघितलं?
आलो होतो.
कधी?
सई सई नव्हती त्यावेळेस.
मग लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला इथेच आलो होतो आम्ही, तेव्हा पण अशीच घाण होती ना. तो दादरची बीच एवढा काय म्हणजे दादर चौपाटी एवढी काही खास नाही. आणि इकडे बघा सई आमची झोप. इकडे आहेत मम्मी, ज्योती मॅडम मोबाईलमध्ये बिझी आहेत, आणि पल्लवी बाबाची मुलगी माझ्या. हाय कर पल्लवी, भूक लागली का मम्मी?
मग
<laughs> त्यांना भूक लागली. मी त्यांना म्हटलं की चला आधी दादर चौपाटला, मला वाटलं जवळ असेल सिद्धिविनायक मंदिराच्या इथून, पण बरंच लांब आहे. चालता चालताच आमचा म्हणजे आम्ही टॅक्सी न करता चालत आलो आणि तो ती आमची सगळ्यात मोठी चूक होती. तर थोडा वेळ बसतो कारण आता सई झोपली आहे, मग काहीतरी खायला जाऊ. लागले का भूक?
एवढी नाही, थोडीशी. सध्या डाएट वर आहे, त्याच्यामुळे भूक लागत नाही जास्त.
<laughs> काय खाल्लेलं सकाळी तू?
यू छी छी छी.
काय?
मोबाईल पट्टी गेली.
<laughs> ठीक आहे, कावळ्याने शी केली.
आता धुवून आण जा, जा.
जा आता धुवून आणा.
धुवून आण जा. चला इथं झाड आहेत, नको बसायला इथं.
चला. बघू.
पोपट मोबाईल बघते, बघ बघ अजून बघ.
धुवून नको आणू इथं, इथं तिथं थोडंसं
नाही, वाळू वाळू असं केलं त्याच्यावर जाईल निघून.
नाही, बाटलीत पाणी ना त्याच्याने धु ना.
मोबाईल हा बरोबर आहे. सांगणार मी लय हुशार
अगं ते झाडाचं पान घे तिकडलं.
तरी आहे चौपाटी.
टिश्यू वगैरे नाहीये काय? तिथे पेपर पडले बघा.
ए नको काय,
मग कशाने पुसणार?
माझा बाबू झोपलाय.
नको इथं कावळे.
तर मित्रांनो फायनली खूप फिरून फिरून आम्हाला एक हॉटेल भेटले. काय नाव हॉटेल?
तृप्त पोटोबा.
मस्त
पारंपरिक मराठी.
मराठी मेनू आहे. बघूया काय ते.
आणि पल्लवी पल्लवी पार्टी आहे लग्न जमल्याची.
हा ना?
दे मग.
पार्टी देते.
माझ्या दादा मागून घेतले पाठी दोनदा.
आता मस्त मराठी मेनू आहे, बघूया काय. आणि मेन म्हणजे यांच्याकडे बटाट्याच्या काचल्या
आणि तुमच्यासारखं गोड वरण आहे.
पण चांगलं आहे ना?
गोड वरण
Let's try.
भरली वांगी आणि कांदा टाकायचा,
हा, ते दडपून ठेवतात म्हणून त्याला दडपे पोहे म्हणतात.
हा सगळं भरून टाकायचं आणि फोडणी द्यायची, झालं तडका.
हे करा करा, काय खायचंय बघा पटकन ऑर्डर. तुला काय खायचंय?
कांदा भजी, कट वडा.
तुला
पाण्याची बॉटल दे.
एक पाणी बॉटल दो ना. तू काय ठरवलंय का? होय.
काय सांगू, मेन कोर्स नाही सांगू.
आणि इकडे बघा या पोरीचं काय चाललंय. सई काय करते तू? हा खा बनाना, खा बनाना. इकडे सईची दाल खिचडी आहे. सई हात नको घालू. हाय हा हा
हो मम्मा देते, थांब.
पापड हो खा, मम्मा चारते. खाऊ खा. तर इकडे आहे शेव भाजी आणि हे काय ग?
चार्लीचा मेनू.
भरलेलं वांग. आणि इकडे आहेत बटाट्याच्या काचऱ्या, प्रियंका फेवरेट. हम्म
स्वतःच्या हाताने खाते.
कसं जेवण तुला आवडलं? कसं आहे मग जेवण? यांचं काय खाल्लंच नाही. तर जेवण झालेलं आहे आमचं. कसं होतं जेवण? जेवण कसं होतं?
खूप छान आणि पैसे पण छान.
<laughs> मॅडमने बिल भरलेलं आहे. काय हा द्या. हा थांब थांब घेतो. बाहेर आल्यावर काय अवस्था असते, कंटिन्यू चार्वी माझ्याकडे असते. आणि हे लोक बघायचे, हे लोक बघा, हा रिकामे चाललेत, रिकामे. का ग? हा प्रियंका रिकामी चालले, पोरगी कंटिन्यू माझ्याकडे. चला स्टेशन. आमची जेवणं झाल्यानंतर मग आम्ही गेलो दादर स्टेशनला, कारण सकाळी जसं की मी तुम्हाला म्हटलं आम्हाला छोटी मोठी शॉपिंग पण करायची होती आज. आणि इकडे बघा या एका दादांकडे ना आम्हाला चार्वीसाठी इतक्या छान छान कॉटनच्या फ्रॉक्स भेटल्या ना, आणि खूपच स्वस्त होत्या, म्हणजे ऐंशी रुपयाला एक अशी काहीतरी आम्ही ती घेतली. खरंच खूप भारी होत्या. ही पण छान होती, सॉरी.
काय प्राइस आहे? काय कमी नाही करणार?
दोन घ्यायचे ना?
हा कलर छान वाटतो,
हा यो यो
हा छान,
लावा बरं अशा हाईट.
ए इकडे तर लावते नाही.
हाईट जास्त आहे तिची.
हा पण छान वाटतोय ग, हा पण कलर छान वाटतोय.
वर्षागाव लागणारच की ना, आपले काढून ठेवलेले बरं, घेतलेले बरं.
दादा, मी चॉकलेट घेऊन आले.
हा दाखव.
नाही आवडत. दमली. तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलेलो आहे. शॉपिंगच्या नादात पुढे शूट करायचंच विसरून गेलो, कारण ह्यांच्या सगळ्यांच्या बॅगा सांभाळण्यातच मी बिझी होतो आणि चार्वीला सांभाळण्यात.
ड्रेस, हा बघा ते काय बोलते. काय ड्रेस दाखव,
ड्रेस आता ती तुम्हाला नवीन ते तुम्हाला न्यू ड्रेस दाखवते. दाखव ड्रेस बेटा, कुठे आहे तुझा न्यू ड्रेस दाखव.
ड्रेस दाखव.
आता दुसरे आणायला गेले, हा घेऊन ये जा. ते तुम्हाला नवीन आलेले ड्रेस दाखवायला गेले. आणि पण दाखवायचा आहे. हा कुठे तुझे न्यू ड्रेस?
हा ड्रेस दाखव, ड्रेस दाखव, ड्रेस दाखव.
हा दाखव ड्रेस, दाखव सगळ्यांना ड्रेस दाखव. वाव, सईचे न्यू न्यू ड्रेस आहे ना. हा कुठे ड्रेस? हो नको. तर माझी पण कालपासून थोडी तब्येत ठीक नको बेटा असं करू. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो म्हटलं, कारण मगाशी गडबडीत एंड करायला राहील मिळालंच नाही. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? सईच बिस्किट का तर सईचा ड्रेस कसा वाटला तिने तुम्हाला दाखवलाय तो, हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा.
नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तसेच बघत राहा.
तर लवकर सबस्क्राईब करा.
चला आता भेटूया उद्या. बाय बाय. बाय कर, बाय.